सार्थक ज्या वेळेला नांदेडमधून त्याची बॉडी निघाली, त्याचं शव निघालं आणि आम्हाला सकाळी कळत होतं, तिकडचे डॉक्टर्स संपर्कात होते आणि त्याच्याबरोबर ॲम्ब्युलन्समध्ये माणसं होती वगैरे वगैरे सगळं ते होत होतं. आणि सार्थकला आम्ही पाहिलं आणि तेव्हा मी नानाकडे पाहिलं होतं, दिनकर नानाकडे. दिनू नानाला मी बघितलं, काकूला बघितलं, सगळ्यांचं रडणं चालू होतं आणि मला ते सगळं काय काय वाटतं ते ह्या एका एका शब्दात मी त्या भावना माझ्या व्यक्त झाल्या. सार्थकला बघितल्यावर मला काय वाटलं होतं, हाक दे आईला, हाक दे आईला, समजाव त्या ताईला. जेव्हा ताई आली आणि गळ्यात पडली तेव्हा मला असं वाटलं होतं की अरे तू कसा काय जाऊ शकतोस, आम्ही तुझ्यापेक्षा आता इतकी मोठी आहोत, आमचा नंबर नाही लागला, तुझा का नंबर लावून घेतलास तू, तर हे सगळं खोटं आहे, तू उठायला पाहिजे. हाक दे आईला, समजाव त्या ताईला, अरे बोलवेना बापाला त्या, तो बघत राहिला. हाक दे आईला, समजाव त्या ताईला, बोलवेना बापाला त्या, तो बघत राहिला. का तू असा रुसला काहीतरी बोलना, का तू असा रुसला काहीतरी बोलना, ए भावा बोलना, डोळा खोलना, ए भावा बोलना, डोळा खोलना. हे झालं आणि सगळं होत होतं. आणि मग तरी शेजारबाजूची माणसं आली, अरे काहीतरी खाऊन घ्या आणि असं होईल. काकूला म्हणत होते तू सांभाळ स्वतःला, सावर, त्याच्या बायकोशी बोलत होते. जेवताना साऱ्यांनी वाट तुझी पाहिली, घास कुणा गेला नाही, सारी उपाशीच राहिली. काय सांगू बापाला त्या, कस समजावू र, आईच्या त्या काळजाला नको घाव देऊ र. खोट नाट रुसू नको खूप झालं ना, खोट नाट रुसू नको खूप झालं ए भावा बोलना, डोळा खोलना, ए भावा बोलना, डोळा खोलना, तुझ्या अंगावर घर घेत धावर, तुला शोधायला सांग आम्ही कुठं जावर. हा इन्सिडेंट झाला आणि मी माझ्या वडिलांना भेटलो आणि पप्पा मला म्हणत होते की त्या घरात गेल्यावरती मला असं वाटलं की घर माझ्या अंगावर येतं आणि खूप भावनिक झाले होते पप्पा. घरी आले, रडले, सांगत होते की त्या रूममध्ये गेल्यावरती मला तो दिसतो, मला असं वाटतं की तो आहे तिकडे. आणि आनंद शिंदेचा जो आवाज घुमत होता, त्याच्या मागचा जो मेन साज होता, ते म्हणतात नेहमी आताही म्हणतात की माझा राईट हात गेला, माझ्या कवालीमधला माझा राईट हात होता सार्थक. आणि त्यांच्या सांगण्यावरती मला हे वाटलं की तुझ्या अंगावर घर घेत धावर, तुला शोधायला सांग आम्ही कुठं जावर, वाट अडवी करू नका तू निघालास आजर, उभ्या जीवनाला लावून या गेला सर, नको करू हट्ट असा हट्ट सोडना, नको करू हट्ट असा हट्ट सोडना, ए भावा बोलना, डोळा खोलना, ए भावा बोलना, डोळा खोलना. आले तुझे मित्र सारे तुला बोलवायार, उठ ना जरा आता तरी माझ्या भाऊरायार.